तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीतील काही महत्त्वपूर्ण निर्णय याची माहिती ही माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांनी अधिकृतपणे दिलेली आहे आणि तीच माहिती आपण विथ प्रूफ सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता ही आहे ती माहिती पुस्तिका की ज्यावरनं 11 नोव्हेंबर इथे दिनांक तुम्ही पाहू शकता 11 नोव्हेंबर 2025 रोजीचे मंत्रिमंडळ बैठकीतील काही महत्त्वाचे निर्णय याची माहिती यामध्ये आहे. ती आता आपण एक एक करून येथून पाहूया. तर सुरुवातीला तुम्ही येथे पाहू शकता दिनांक 11 नोव्हेंबर 2025 येथे आहे. तर सुरुवातीचा निर्णय, नाशिक, नागपूर व धाराशिव या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटी रुपयाचे शासकीय भागभांडवल अशा प्रकारचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्यानंतर न्यायालयीन संकुले तसेच न्यायाधीशांची निवासस्थाने यांच्या सुरक्षेत वाढ देखील करण्यात आलेली आहे. हा देखील एक निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्याकडून अतिरिक्त सुरक्षक उपलब्ध करून देण्यास व त्याकरिता खर्च तरतूद करण्यास देखील मान्यता ही देण्यात आलेली आहे. पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी वाढवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि तो वाढवून अंमलबजावणीचा कालावधी हा 1 एप्रिलपासून ते 31 मार्च 2026पर्यंत हा करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा देखील एक महत्त्वाचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील डिग्रज साठवण तलाव प्रकल्पासाठी 90 कोटी 61 लाख रुपयांच्या तरतुदीस देखील मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील सुकळी साठवण तालुका सोनगाव प्रकल्पासाठी देखील 124 कोटी 36 लाख रुपयांची तरतूद यास देखील मान्यता देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता याची माहिती ही माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांनी अधिकृतपणे एका माहिती पुस्तिकेतून दिलेली आहे आणि तीच माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ बैठकीतील दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजीचे काही महत्त्वाचे निर्णय अशा प्रकारे आहेत आणि यामधून महाराष्ट्रातील नागरिकांसाठी व महाराष्ट्रातील इतरही जे काही अधिकारी असतील किंवा इतरही नागरिक असतील त्यांच्यासाठी घेण्यात आलेले हे महत्त्वाचे निर्णय होते. याविषयीची माहिती आपण आत्ताच पाहिलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.